महाशक्ती, तूच माता तुळजा भवानी.
तूच लक्ष्मी वैष्णवी देवी, तूच प्रगट नारायणी, तूच अंबा माता जगदंबा, तूच कारावीर वासिनी.
तूच शक्ती महाकाली, तूच कांत्यापणी, तूच आदिशक्ती.
या महाराष्ट्राला लाभलेली लाडकी कुलदैवत म्हणजे तुळजापूरची माहूरगडाची रेणुका माता जगदंबा कारावीर वासिनी. अशा देवीचा गोंधळ घेऊन येते तिसरी आणि चौथीचे मुले आपल्याला दाखवणार आहे अंबाबाईचा गोंधळ.
सुनील टेकाळे सर यांनी सुद्धा आपल्या विद्यार्थ्यासोबत स्टेजच्या पाठीमागे यायचं आहे. त्यांचा आज अभिष्ट चिंतन सोहळा आहे, त्यांनी सुद्धा स्टेजच्या पाठीमागे यायचं आहे. सादर होत आहे गोंधळ. 1 2 let start.
अग धाव आई ठाई ठाई दैत्य मातला, अन संपू देत काळ दुष्ट बंधनातला. अग धाव आई ठाई ठाई दैत्य मातला, अन संपू देत काळ दुष्ट बंधनातला. हातात त्रिशूळ तू हातात आई घे, बळकेच आज संबळाला दे. अन अंबाबाई गोंधळाला ये, अन अंबाबाई गोंधळाला ये, तुळजा भवानी गोंधळाला ये, अन काळूबाई गोंधळाला ये. हे सप्तशृंगवासिनी तुझा गोंधळ, हे आई तुळजा भवानीचा गोंधळ. अग माहुरगडवासिनी तुझा गोंधळ, आई करवीर वासिनी तुझा गोंधळ. हे वाघावर बैसुनी अंबा आली ग, हे साध ऐकून माझी अंबा आली ग. हे भक्तीचा आवाज चढविला ग साज, आज संबळ बाज माझ्या आईच्या गोंधळाला. आता सरू देवस करीतो नवस गोंधळाला ये, तुझा करीतो गजर राहू दे नजर गोंधळाला ये. चोळी बांगडी वाहीन गोडवा गाईन गोंधळाला ये, आई सुखाचा सागर मायेचा पाझर गोंधळाला ये. प्रलयातून जगा, प्रलयातून जगा आई तूच तारिले, बळतीच आज संबळाला दे. अंबाबाई गोंधळाला ये, अग अंबाबाई गोंधळाला ये, तुळजा भवानी गोंधळाला ये, अग काळूबाई गोंधळाला ये. ए रात सरली काळी ग, उभी पाठीशी जगदंबा. आई संकटातून तार, तुझे उघडून ये दार. आई गोंधळाला ये, तुझा मांडला दरबार. तुझ्या दिवटीचा ग जाळ झाला दुर्जनांचा काळ. आता तूच ग सांभाळ. आई गोंधळ मांडला आज गोंधळाला ये, आई गोंधळाला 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 ये. अंगार जो तुझ्या, अंगार जो तुझ्या नजरेत पेटला, अन तीच आग संबळाला दे. अग अंबाबाई गोंधळाला ये, हे अंबाबाई गोंधळाला ये, तुळजा भवानी गोंधळाला ये, अग काळूबाई गोंधळाला ये.